नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती बघणार आहोत. शिक्षक भरती सेकंड फेज आणि थर्ड टेट या अनुषंगानं रात्री लाईव्हच्या माध्यमातून जी काही नवीन अपडेट आहे किंवा नवीन निर्णय जो काही शालेय शिक्षण विभागाचा आलेला आहे त्या संदर्भामध्ये अपियर्स मुलांना संधी उपलब्ध करून देणे असो, सोबतच सेकंड टेटच्या संदर्भामधील जी काही माहिती आहे या संदर्भातसुद्धा आपण सेकंड फेजच्या जाहिरातीच्या संदर्भात त्याची पण माहिती बघितलेली आहे. काल प्राधान्यक्रम देण्याचा, जनरेट करून आणि लॉक करण्याचा शेवटचा दिवस होता. आपल्या सगळ्याला माहिती आहे, बुलेटिनच्या माध्यमातून त्या ठिकाणी अधिकृत सूचना येणं अपेक्षित होत्या. कालचा शेवटचा दिवस असल्याकारणानं टॅब बंद केल्याच्या नंतर त्या ठिकाणी अधिकृत काही प्रशासनाकडून सूचना आणि त्यानुसार आलेल्या कार्यवाही या संदर्भामध्ये सूचना अपेक्षित होत्या, पण त्या आल्या नाहीत. बऱ्याच उमेदवारांनी मला रात्रीपासून उशिरापासून काही उमेदवारांची जे काही प्राधान्यक्रम आहे ते लॉक करायचे राहिलेले होते, तर काही उमेदवारांना त्या ठिकाणी पसंतीक्रमच त्यांचे उपलब्ध झाले नव्हते. असे बऱ्याच समस्या आहेत. काही उमेदवार खाजगी आस्थापनेला 1 ते 8ला किंवा 6 ते 8ला निवड झाली, त्यांनाच माहिती नाही निवड झाली आमची कशी झाली, आणि त्या अनुषंगाने त्यांना 6 ते 8ची पसंतीक्रम ते जनरेट झाले नाहीत. अशा अनेक समस्या आहेत. सायन्स मॅथचे जे काही प्राधान्यक्रम आहे ते जनरेट झाले नाही. काल दिवसभर सर्व्हर प्रॉब्लेम होता रात्रीपासून परवाच्या दिवशीच्या, आणि काल सकाळी आपण त्या सगळ्या गोष्टीवर उपाय काढून सर्व्हर व्यवस्थित केलेलं आहे. ते मॉनिटाईज त्या ठिकाणी डाऊन होतं सर्व्हरचं, ते सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करून त्या ठिकाणी आपण योग्य तो त्या ठिकाणी मार्ग काढून प्रक्रिया जी आहे प्राधान्यक्रम देण्याची ती सुरळीत केली. तर हे सगळं घडत असताना एका बाजूला काही जाहिराती येण्यासाठी प्रयत्न होत होते, तर अनेक आस्थापना त्या ठिकाणी ज्या जाहिराती पोर्टलला द्यायच्या होत्या ते जाणीवपूर्वक टाळून काही शिक्षण अधिकारी त्या ठिकाणी आस्थापना दिलेल्या नव्हत्या आणि 11 हवर्समध्ये ज्या जाहिराती क्लोज करायच्या होत्या त्या शेवटच्या क्षणाला सगळं जाहिराती तयार असतानासुद्धा शिक्षणाधिकाऱ्यांनी ती जाहिरात दिलेली नव्हती.
तर या अनुषंगाने या जाहिराती येणं क्रम प्राप्त होतं, पण त्या आल्या नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना त्या ठिकाणी शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी सेकंड फेजच्या ज्या जागा आहेत त्या संदर्भामध्ये आकडेवारी दिली होती. 10,946 काहीतरी जागा ज्या आहेत ते पवित्र पोर्टलला अपलोड झालेल्या आहेत असं सांगितलं होतं. मात्र न्यूज बुलेटिन आलं किंवा सूचना आल्या त्याच्यामध्ये ते जे आकडा होता तो 10,500पर्यंत आलेला होता. म्हणजे जवळजवळ 500-600 काहीतरी जागा त्याच्यामध्ये तफावत आढळून आलेली होती. त्यामुळं त्या जागा कुठे गेल्या? मग नंतर नवीन संच मान्यता धोरणानुसार खाजगी आस्थापनाचे जे काही पदं अतिरिक्त होत आहेत त्या संदर्भामध्ये त्याचा लेखाजोखा करण्यासाठी संबंधित आस्थापनांना अधिकच्या जर त्या ठिकाणी संच मान्यतेनुसार अतिरिक्त होत असतील तर ते पदं काढून घेण्यासाठी सांगितलेलं होतं. कोर्ट केसेस असतील संभाव्य तर ते पदं काढून घेण्यासाठी सूचनेच्या माध्यमातून संबंधित आस्थापनेला सांगून त्या जाहिराती रद्द करण्यासाठी सांगितलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी असताना फायनली ज्या जाहिराती आहेत त्या पवित्र पोर्टलला अपलोड झाल्या आणि प्राधान्यक्रम द्यायला सुरुवात झाली आणि काल प्राधान्यक्रम संपले. हे सगळं इतिवृत्तांत या सगळ्या गोष्टी घडत असताना अचानकपणे पुन्हा मुदतवाढ न देता बऱ्याच अभियोग्यताधारकांचे प्राधान्यक्रम देणं बाकी असताना मुदतवाढ न देता त्या ठिकाणी थेट जाहिराती देण्याचा जो काही आदेश आहे शिक्षण आयुक्त कार्यालयाकडून आस्थापनेला देण्यात आलेला आहे. आता तुम्हाला नवल वाटेल, या गोष्टी खऱ्यासुद्धा वाटणार नाहीत. मित्रांनो, तुम्हाला मी यापूर्वीही सांगितले, काही जागा ज्या आहेत, काही जाहिराती आहेत त्या येणार आहेत. तुम्ही 1-2 महिन्यापूर्वी आपण या लाईव्हच्या माध्यमातून काही गोष्टी उल्लेख केला होता. सलग संध्याकाळी 9:30 ते 1:30 वाजेपर्यंत काहीतरी दीड म्हणजे जवळजवळ 3.5 तास आपण एक लाईव्ह केलं होतं, एकदम हॉरर लाईव्ह होतं. त्याच्यामध्ये आपण सगळ्या या सूचना सांगितल्या होत्या. अगदी त्या सूचनेचं पालन जे आहे ते आज झालं आहे. एका बाजूला पवित्र पोर्टलच्या प्राधान्यक्रम क्लोज होण्याचा टाईम आला आहे, तर त्या ठिकाणी पुन्हा नव्यानं जाहिराती अपलोड करण्यासाठी संबंधित आस्थापनेला सूचना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे यू टर्न त्या ठिकाणी जाहिरातीसाठी मिळालेला आहे. होय, आता पुन्हा नव्यानं जाहिराती येतील.
खाजगी आस्थापनेच्या ज्या ठिकाणी जाहिराती आल्या नव्हत्या त्या ठिकाणी खाजगी आस्थापनेच्या सोबत अपात्र गैरहजर रुजू न झालेल्या आहे, याच्यापैकी ज्या ज्या झडपीचे विशेष करून PMC आणि BMC या ठिकाणच्या पुन्हा जाहिराती पवित्र पोर्टलला अपलोड होतील, ज्या ज्या अंतिम टप्प्यात होत्या त्या. आता याच्यात जास्त मी खोलात जाणार नाही, कारण थोडासा विषय थोडा वेगळा होईल. मात्र एवढंच सांगेल की तुम्ही आता एक दोन मार्कानं राहिला होतात फर्स्ट फेजला आणि तुम्हाला जर त्या ठिकाणी जिल्हा परिषद मिळावी अशी अपेक्षा होती, मात्र आलेल्या जाहिराती बघून झडपीच्या किंवा विदाऊट इंटरव्ह्यूच्या जाहिराती बघून कमी पदं आलेत आणि नैराश्यग्रस्त झाला होतात, तर तुम्हाला आज नक्कीच त्या ठिकाणी या जाहिराती आल्याचा फायदा होईल, कारण याच्यामध्ये तुम्हाला अपात्र गैरहजर जागा दिसतील मित्रांनो. विशेष करून PMCच्या जागा दिसतील, अनेक माध्यमांचे त्या ठिकाणी जागा दिसतील, विशेष करून इंग्रजी, उर्दू, हिंदी, मराठी या सगळ्या माध्यमाच्या त्या ठिकाणी जागा दिसतील. आता हे घडलंय कसं, हे का घडलंय, कशानं घडलंय? तुम्ही म्हणाल मंत्रालयावर आंदोलन केले त्यामुळं झालंय का? तर मित्रांनो, या जाहिराती जे येणार आहेत, आंदोलन काय चुकीचं नसते, आंदोलनामुळं नक्कीच फायदा होत असतो, पण जास्त जे काही ह्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याचा परिणाम जो आहे तो कोर्टामध्ये गेल्यामुळं झालेला आहे. कोर्टामध्ये प्रशासनाला कोर्टाने त्या ठिकाणी जबरदस्त कडक भाषेमध्ये त्या ठिकाणी जी काही कडक सूचना असतात त्या सूचना दिलेल्या आहेत. प्रशासन चुकीच्या पद्धतीनं काम केलं आहे, त्याच्यावर ताशोरे जे आहेत ते कोर्टाने काल ओढलेलं आहे आणि तात्काळ त्या ठिकाणी त्या जाहिराती देण्यासाठी टॅब उपलब्ध करून देण्यासाठी सूचना दिल्या. म्हणून काल 3 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत, म्हणजे आज किती 4 तारीख आहे, 4 मे आहे आज, हां, तर 5 तारखेपर्यंत त्यांना जाहिराती पवित्र पोर्टलवर संबंधित आस्थापनेला अपलोड करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मग त्याच्यामध्ये PMCची बी संकेत आहेत दाट, BMCचे पण संकेत आहेत. ज्या ज्या जिल्हा परिषदेच्या अपात्र गैरहजर रिक्त म्हणजे रुजू न झालेले 10% नाही जवळपास, तर या जागेपैकी जे जे अंतिम टप्प्यात आहेत त्या पण जागा पवित्र पोर्टलला येतील. खाजगी, विशेष करून खाजगीच्या ज्या ज्या टाळाटाळ केलेल्या होत्या तर त्यासुद्धा पवित्र पोर्टलला जाहिराती आता तुम्हाला दिसतील मित्रांनो. त्यानंतर पुन्हा तुम्हा सगळ्यांना प्राधान्यक्रम अजून जनरेट करावे लागतील, पुन्हा सगळ्यांना त्या ठिकाणी.
आणि प्राधान्यक्रम जनरेट करण्याच्या अनुषंगाने 7 जी तारीख आहे ती कोर्टामध्ये दिलेली आहे. हे जाहिराती देणे, अपलोड करून प्राधान्यक्रम क्लोज करणे ही 7 तारखेपर्यंतची मुदतवाढ त्या ठिकाणी कोर्टामध्ये सांगितलेली आहे. कोर्टाने त्या सूचना दिलेल्या आहेत, प्रशासनाने तशा पद्धतीचं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून तुम्हाला काल सायंकाळी आपल्या Sandeep kamble official या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जॉईन असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला काल सायंकाळीच अपडेट दिलेली होती की अशा अशा पद्धतीने घडणार आहे, जी मुदतवाढ आहे ती मिळणार आहे. तर याच्यासाठी आपण योग्य तो पाठपुरावा करतोय पुण्यामध्ये. त्यासाठी एक दिवसासाठी मी स्वतः पाठपुरावा करणार आहे या संदर्भातली माहिती घेण्यासाठी किंवा पुढील जी प्रोसेस आहे, कारण बऱ्याच उमेदवारांचं त्या ठिकाणी पसंतीक्रम जे प्राधान्यक्रम लॉक करायचे राहिले, छोट्या छोट्या चुकीमुळं सर्व्हर डाऊनमुळं पुन्हा राहिलेले आहेत. तर या गोष्टी काही लक्षात आणून द्यायच्या आहेत. त्यामुळं त्या ठिकाणी योग्य तो पाठपुरावा करणार आहे वैयक्तिक लेवलवर. आणि कोर्टामध्ये आता कसं असते, कोण्या एकावरही जर अन्याय झाला तर त्याला न्याय मागण्याची, दाद मागण्याची जी काही सुविधा असते ती विनंती, अर्ज, निवेदनं या माध्यमातून केली जाते. आणि तिथे जर दाद मिळत नसेल तर सर्वोच्च जे ठिकाण आहे ते कोर्ट आहे. त्या कोर्टामध्ये गेल्याच्यानंतर 100% आपल्याला न्याय मिळतो. थोडाही उशीर होईल पण न्याय मिळतो. म्हणून या ठिकाणी कोर्टात गेलेले उमेदवार जे होते त्यांच्या माध्यमातून ही जी काही मुदतवाढ मिळते किंवा ही जी काही जाहिराती येत आहे ती कोर्टामध्ये गेल्यामुळं मिळत आहे. आणि दुसऱ्या बाजूला जो काही मंत्रालय स्तरावर आंदोलनाच्या माध्यमातून प्रेशर आलेलं होतं त्याचाही त्याच्यामध्ये नक्कीच आंदोलन चुकीचं नसते, त्यामुळे त्याही गोष्टीचा समावेश करायला नमूद केलं पाहिजे नक्कीच. त्यामुळं पण त्या ठिकाणी जी योग्य वातावरण आहे ती निर्मिती होऊ शकली आणि त्यामुळं या जागा ज्या आहेत ते उमेदवारांना उपलब्ध होणार आहेत. आणि या माध्यमातून केवळ 100-200 जर उमेदवार लागले तर ते सगळं काही सार्थक झालं असं गृहीत धरायला काही हरकत नाही. बरेच माध्यमाचे त्या ठिकाणी पदं जी आहेत ती कशा पद्धतीनं आली, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी युक्तिवाद झाला. आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तुम्हाला माहिती असेल, आता आमदारांचं नाव घेणार नाही मी, त्या ठिकाणी चर्चा झाली होती की अशा अशा पद्धतीनं जी मातृभाषेतून आहे, उर्दू असो इंग्लिश असो, प्रत्येक सेमीच्या शाळेवर एक इंग्रजी शिक्षक असावा लागतो. तर त्या ठिकाणी ती अनियमितता होती, ती पाळलेली होती, म्हणजे अनियमितता आढळून आली होती या सेकंड फेजमध्ये. तर या सगळ्या गोष्टीवर सोल्युशन म्हणून अपात्र रिक्त रुजू न झालेले हे पद पवित्र पोर्टलला येणं अपेक्षित होतं, बंधनकारक होतं. तुम्हाला आठवत असेल त्या दिवशी रोकडे सर आणि मी एक लाईव्ह केलं होतं 3-3.5 तासाचं, तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं या जाहिराती जी आहेत अपात्र गैरहजर रुजू न झालेले हे पूर्वीच्या जागा आहेत तर त्याच्या वेगळ्या जाहिराती येणं अपेक्षित होतं, मात्र ते आल्या नाही आणि स्वातंत्र्य अशा एकत्र सेकंड फेजच्या आणि ते जाहिराती एकत्र काउंट केल्या आहेत. तर तेव्हाच सांगितलं होतं की हे चुकीच्या पद्धतीने होतं आहे. त्याचाच एक संदर्भ आज घेऊन सांगतो की तेव्हा या गोष्टी सांगितल्या होत्या त्या आज कोर्टाकडून त्या मान्य झालेल्या आहेत. काही उमेदवार कोर्टात गेल्यामुळं नक्कीच कोर्टात गेलेल्या उमेदवारांना या ठिकाणी दिलासा मिळाला आहे, न्याय मिळाला आहे. आणि सोबतच जे एक दोन मार्कानं राहिलेले उमेदवार आहेत त्यांना नक्कीच या भरती प्रक्रियेमध्ये ज्या काही जागा आहेत ते थोड्याफार बी जर वाढल्या. आता BMCमध्ये 400 अपात्र रिक्त रुजू न झालेले अशी पदं आहेत, 400 पदं. PMCमध्ये पण बरेच पदं आहेत. तर या सगळ्या ठिकाणच्या जागा त्या ठिकाणी अंतिम टप्प्यात आलेली जिल्हा परिषद आणि विशेष करून जास्तीत जास्त खाजगी, विशेष करून सोलापूरची अशा ठिकाणच्या जागा ज्या आहेत आता पवित्र पोर्टलला येताना तुम्हाला दिसतील. त्याची अंतिम तारीख जी आहे ते 5 मे अशी तारीख असणार आहे. कालपासून सूचना दिल्या जाहिराती देण्यासाठी, आज उद्या जाहिराती येतील आणि 6-7 या 2 दिवसामध्ये तुम्हाला प्राधान्यक्रम जे आहे ते जनरेट करून अपलोड किंवा जे प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध होईल. यासाठी योग्य तो पाठपुरावा सुरू आहे. निश्चिंत राहा, ज्यांचं ज्यांचं राहिलेलं आहे त्यांना संधी उपलब्ध होईल. तुर्तास थांबतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये अधिकृत आणि अतिशय जलद माहिती मिळवण्यासाठी तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.